तुम्हाला सुद्धा घरात राहून वजन कमी करायचं आहे, शरीरातली एक्स्ट्रा चरबी कमी करायची आहे, तर इथे प्रॅक्टिकली काम करून घेतलं जातं. आपले ऑनलाईन व्यायाम आणि योगाचे क्लास स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठीही आहेत. वेगवेगळ्या बॅचेस चालतात. जर तुम्हालाही घरात राहून हे क्लास जॉईन करायचे असतील तर आजच मला व्हॉट्सअप करा. बऱ्याच सखी आता फक्त मेंटेन राहण्यासाठी येतात, ज्याने त्यांचे इच्छित वजनसुद्धा गाठलेलं आहे. आपल्या क्लासमध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे व्यायाम प्रकार घेतले जातात, योगाही घेतला जातो, ॲरोबिक्ससुद्धा शिकवलं जातं. तर आपला व्यायाम आणि योगाचा क्लास जॉईन करा आणि तुमचे इच्छित वजन मिळवा. मार्गदर्शन पूर्ण मराठीमधून. मी नीता सुर्वे, मुंबईवरून, प्रमाणित योग शिक्षिका, फॅट लॉस ट्रेनर आणि फेस योगा इन्स्ट्रक्टर. घरात राहून नैसर्गिक पद्धतीने कशाप्रकारे फॅट लॉस, वेट लॉस करावा, बाहेरचे महागडे प्रोडक्ट न वापरता, याबद्दल पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला क्लासमध्ये केलं जाईल. त्यासाठी मला व्हॉट्सअप करा. फक्त व्हॉट्सअप करा, फोन करू नका. फोनवर बोलावायचे असल्यास आपण नंतर वेळ निश्चित करू.
आणि आता दिवाळीनिमित्त तुम्हाला विशेष ऑफरसुद्धा आहे क्लासच्या फीमध्ये, बॅचच्या फीमध्ये, तर आजच संपर्क करा. हप्त्यातून तीन वेळेस ॲरोबिक्स एक्सरसाइज पण आपल्या घेतल्या जातात, जे म्युझिकवर असतात, जे आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी, मसल्स मास वाढवण्यासाठी फार उपयोगी असते.
Three, two, eight, four, eight, seven, six, five, four, three, two. Hand movement, hand movement, down to up. Eight, seven, six, five, four, three, two, eight, four, eight, seven, six, five, four, three, two, eight, four, eight, seven, six, five, four, three, two, front side, eight, seven, six, five, four, three, two, eight, four, eight, seven, six, five, four, three, two, eight, four, eight, seven, six, five, four, three, two, up to down, eight, up to down करा, up to down, eight,
seven six five four three two eight more. Up to down, up to down चालू आहे, अप टू डाऊन. सुगंधाताई, हा हात हात असा येणार, हात असा येणार, असा नाही, असा येणार. बाकीच्यांनी कंटिन्यू करा. हात असाच येणार, कुठल्याही मुवमेंटमधून गेला हात असाच, असं नाही होणार. हा असा, हा हँड मुवमेंट अशीच, वन एटी डिग्री हात फिरणार. हा one eighty degree, one eighty degree, one eighty degree, one eighty degree. Okay, हे लक्षात ठेवा, हात असा. हा चला, थांबायचं नाही, कंटिन्यू करायचं आहे. चलो, down to up, front front side, फ्रंटला जा, डाऊनला जा, अपला जा, हात खांद्याला समांतर. Down to up, sorry up to down, swing, back swing. Eight seven six, करा. पाठीमागे वळायचं आहे. ओ दीपाली ताई काय करताय? हात असा, किती वेळा सांगितलं, काही झालं तरी हात असा, पाठीमागे गेले तरी हात असा, इथे लॉक होणार हात खांद्याला. हा हा लक्षात ठेवायचंय, चार मुवमेंट आहेत, इझी आहेत. हा बघा, लॉक लॉक, इथे लॉक, इथे लॉक. हा हा फ्रंट साईड इथे लॉक, खांद्याला समांतर छातीजवळ. हा पाठीमागे गेले तरी असे, बस एवढं लक्षात ठेवा. हात वर जाणार नाही, खाली जाणार नाही, हा असा राहणार, असा. हाताची मुवमेंट लक्षात ठेवा, याच्यात फॉर्म बरोबर आला पाहिजे, तरच त्या जॉईंटसाठी वेट याच्यासाठी फायदा आपल्याला होणार आहे, मसलसाठी. हा राईट प्रॅक्टिस करा प्लीज. हा नाही कळालं तर विचारा, चुकीचं करू नका. हा चला चला चला, कंटिन्यू करा करा करा, मी बघते, करा. हा पल्लवीताई राईट. हा हा जो हात शॉर्ट तो पाय टॅप, जो हात शॉर्ट तो पाय टॅप. पायलताई कुठे गेला? मेघाताई दिसत नाहीत. चला, very good very good very good. हां सुगंधताई बरोबर आहे. हां माझं स्क्रीन फुल स्क्रीन करून ठेवा. हां नाही तर चला चला, कंटिन्यू कंटिन्यू. पाय टॅप करायचा आहे पाठी, हे बघा पाय tap, stretch and tap, stretch and tap, stretch करायचं आहे पाय, नुसतं हलवायचं नाही आता. पाय स्ट्रेच, पाय स्ट्रेच, पाय स्ट्रेच, स्ट्रेच बघा दिसतोय ना, स्ट्रेच करायचंय पाय.
चला side to side, side to side, side to side मध्ये या. Eight seven six five four three two eight more, eight more, eight more, eight seven six five four three two eight more, eight seven six five four three two. Double side to side, double side to side. हा, स्पीड वाढला पाहिजे आता. हा, टॅप करा, पाय टॅप. हे बघा, पाय असा टॅप होणार, बाजूला जाऊन पाय stretch and tap, stretch and tap होतो. हे बघा, अशी मूव मुवमेंट आहे. असं असं नका करू फक्त. हा, पाय सरकवायची नाहीये. इथे मध्ये एकत्र tap, stretch and tap, stretch and tap, stretch and tap. हा, side, double side to side चालू आहे. करा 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 करा. Side to side, stretch up, stretch, stretch up. Eight seven six five four. हे बघा, इथे पूर्ण स्ट्रेच आला पाहिजे हा सगळा भाग. करा करा. हा, बरोबर बरोबर बरोबर. पल्लवी ताई, पल्लवी ताई, बाकीच्यांनी कंटिन्यू करा. हे बघा, कानाला सटीक जाणार, कानाच्या बाजूला, कानावरून जाणार, कानाला टच होणार हात, हात कानाला टच. हे सगळं असं पूर्ण स्ट्रेच होणार हातापासून पायापर्यंत एक साईड. हे बघा, असं आहे. हे असं नका करू, असं नका करू. पूर्ण ह्या मसल्सचा व्यायाम होतोय आपल्या. हा, हे असं, हे असं आहे, कानाला टच होऊन द्या हात. हे बघा, दिसतंय पूर्ण साईड स्ट्रेच. हे असं झालं पाहिजे. हा, आपण असं असं नाही करायचंय, हे फक्त हालचाल होणार शरीराची. पूर्ण stretch, stretch up, stretch up, stretch up. जो हात वर तो पाय स्ट्रेच. हा, कळालं कळालं? चला करा, continue continue. Stretch up, stretch up, stretch up.
Stretch up. हा, बरोबर होत आहे, बरोबर. Right, right, right. Side hand stretch, side hand, side hand, side hand. हा, बरोबर, बरोबर. राईट साईड. ओ कविता ताई, साईडला, साईडला, साईड, बाजूला, बाजूला. हे बघा, पूर्ण ही साईड स्ट्रेच होते. साईड हँड, साईड हँड. एक हात कमरेवर ठेवा. साईड हँड, हे असं झालं पाहिजे. हा, side hand, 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 side hand. Knee touch, knee touch, knee touch, knee touch. Knee पर्यंत न्या हात. हा, ज्यांना गुडघे दुखतात त्यांनी करू नका ही स्टेप, त्यांनी मार्च करा. मोर डाऊन, मोर डाऊन, खाली, खाली.